nashik जिल्ह्यात mucormycosisच्या रुग्णांना भासतोय इंजेक्शनचा तुटवडा. जिल्ह्यात कोरोना रुग्णांपाठोपाठ mucormycosis रुग्णांच्या संख्येमध्ये देखील घट झाली आहे. मात्र रुग्णांवर उपचार करताना रुग्णांसाठी आवश्यक असलेले एम्फोटेरेसिन बी या इंजेक्शनचा तुटवडा जाणवत आहे. रुग्णसंख्येपेक्षा इंजेक्शनचा पुरवठा कमी होत असल्याचं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी सांगितलं.
nashik जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 531 mucormycosisच्या रुग्णांची नोंद झालेली आहे. त्यापैकी आज 290 ॲक्टिव्ह रुग्ण आहेत आणि 195 रुग्ण डिस्चार्ज झालेले आहेत आणि 46 रुग्णांचा ट्रीटमेंटच्या दरम्यान मृत्यू झालेला आहे. इंजेक्शन्स आपल्याला पेशंटच्या संख्येनुसार जेवढे अपेक्षित आहेत तेवढे मिळत नाही आहेत. प्राधान्यानं आपल्याकडे जे पेशंट्स ॲडमिट आहेत, जे महात्मा ज्योतिराव फुले योजनेमध्ये ॲडमिट आहेत विविध हॉस्पिटल्समध्ये, त्यांना आपण प्राधान्यानं आपल्याकडचे इंजेक्शन्स देतो आहे आणि आपल्याकडे जर शिल्लक राहिले तर ते इंजेक्शन आपण प्रायव्हेट हॉस्पिटल्सवाल्यांना वितरित करत आहोत.
जिल्ह्यात आतापर्यंत 531 mucormycosis रुग्णांची नोंद झाली असून त्यापैकी 290 रुग्णांवर सध्या उपचार सुरू आहेत. तर आतापर्यंत 195 रुग्ण या आजारावर मात करून घरी परतले आहेत, तर 46 रुग्णांचा जिल्ह्यात दुर्दैवी मृत्यू झाला आहे.
की mucormycosisचे पेशंट्स हे पोस्ट कोविड पेशंट्स असतात. आता कोविडची रुग्णसंख्या कमी झाल्यामुळे ऑटोमॅटिक आता mucormycosisचेही नवीन रुग्णांचं आढळण्याचं प्रमाण कमी होत आहे. सद्यस्थितीत शहरामध्ये 208 रुग्ण उपचार घेत आहेत शहरातील विविध दवाखान्यांमध्ये. आत्तापर्यंत 404 रुग्णांचा रिपोर्ट झालेला असून त्यापैकी 36 डेथ आणि 160 रुग्णांना डिस्चार्ज महानगरपालिका हद्दीतून देण्यात आलेला आहे. यामध्ये महानगरपालिका हद्दीतील रुग्णांबरोबरच nashik जिल्ह्यातील ग्रामीण भागातील रुग्ण, त्याचबरोबर इतर जिल्ह्यातील रुग्ण या सर्वांचा समावेश आहे. ॲम्फोटेरिसिन बी इंजेक्शन्स आता सध्या जे शासनाकडून प्राप्त होत आहेत त्यानुसार सिव्हिल हॉस्पिटलला येतात. सिव्हिल हॉस्पिटलमधून प्राप्त झाल्यानंतर महानगरपालिकेमार्फत शहरातील खाजगी रुग्णालयांना या इंजेक्शनचं वाटप करण्यात येतं. सद्यस्थितीत जेवढा साठा मिळतो तो आपण वितरित करत असतो. त्यानुसार मग रुग्णालयांनी नियोजन करून त्या त्या रुग्णांना देण्यासंदर्भात त्या आपण रुग्णालयांना कळविलेले आहे. प्रत्येक पेशंटला कमीत कमी 3 ते 6 इंजेक्शन्स देणं आवश्यक आहे. वजनानुसार त्याला औषध जाणं आवश्यक आहे. त्यानुसार त्याला आवश्यकता त्याची असते इंजेक्शन्सची.
दरम्यान मागणीनुसार पुरवठा करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बापूसाहेब नागरगोजे यांनी सांगितलं.